पहा, अशा पद्धतीचे आपण दोन कुशन अगदी घरच्या घरी सुई दोऱ्याचा वापर न करता केवळ रबर बँड याच्या साहाय्यानं आपण हे कुशन बनवलेलं आहे. चला तर मग ते कुशन कसे बनवायचे आपण पाहूया. चला, अगदी झटपट असे तयार होतात. जर तुमच्याकडे अशी साडी असेल, जुनी कोणतीही साडी असेल, तर या साडीची पहा आपण अशी घडी करून घेतलेली आहे. पहा, साडीची फोल्ड केलेली अशी घडी. आता पहा, असा पीळ टाकायचा आहे या साडीला. पीळ टाकत आपण याची गुंडाळी करत आहोत. पहा, मध्ये थोडासा भाग इथे रिकामा ठेवायचा आहे, अगदी थोडासा. आणि अशा पद्धतीने आपण पहा, फक्त आपल्याला ही अशी गुंडाळायची आहे. याला पीळ टाकायचा आहे पास. आणि जशी आपण चुंबळ म्हणतो ना केली जाते, तशा पद्धतीने असे गुंडळत जायचं आहे. अतिशय छान असं याचं कुशन होतं. पहा, इथं मध्ये हात ठेवायचा आपण असा, आता धरत धरतच मध्ये असं. पहा, हे आपलं गुंडाळून झालेलं आहे. आता आपण आपल्या घरी जे ब्लाऊज पीस असते एखादं साडीमध्ये, पहा हे शिल्लक राहिलेलं आहे. हे ब्लाऊज पीस उलटी बाजू वरती घेतलेली आहे आणि सरळ बाजू खाली आहे. असं हे अंथरून घ्यायचं आहे आणि बरोबर याच्या मध्यावर आपण आता हे ठेवत आहोत. पहा, हे अगदी घट्ट असं करून घ्यायचं आणि मध्ये जो भाग आपण पोकळ ठेवलेला आहे याच्यातून हे पीस आपण असं वरती खेचत आहोत. पहा, हे असं आपण खेचून घेतलेलं आहे. पहा, हा भाग आपण खेचून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, हे सगळं आता साईडच्या बाजू हातात घ्यायच्या धरून. फक्त गोळा करून आपल्याला घ्यायचं आहे, बाकी काहीच नाही करायचं. पहा, हा भाग घट्ट धरायचा आहे. आणि याला आपण हे रबर बँड लावत आहोत. पहा, याला आपण हे रबर बँड लावत आहोत. अगदी घट्ट खेचून धरायचं आणि रबर बँड असं लावायचा आहे. पहा, राहिलेला भाग आपण गुंडाळून घ्यायचा आहे आणि याच्यावर अजून एक आपल्याला रबर बँड लावायचा आहे.
पहा, याचाही आपल्याला असा हा पीळ टाकायचा आहे. पहा, अशा पद्धतीचं आपलं हे कुशन तयार झालेलं आहे. खूपच छान. पहा, दोन्हीकडून हे तुम्ही वापरू शकता. छान असं कुशन आपलं हे तयार झालेलं आहे एका साडीपासून. साडी आणि ब्लाऊज पीस आपलं जुनंच असतं ना, तर त्याच्यापासून असं छान हे कुशन तयार होतं. पहा, किती सुरेख आणि किती छान असं आपलं हे कुशन घरच्या घरी तयार झालेलं आहे. सुई दोऱ्याचा आपणाला वापर करावा लागलेला अजिबात नाही. तर अशा प्रकारे दोन्हीकडूनही तुम्ही याचा वापर करू शकता. आता इथे तुम्ही इथं मध्यावर एक बटन लावलात तरीही चालेल, अधिक छान दिसेल. पहा, खूप छान असं झालेलं आहे. पहा, एकही रुपये खर्च न करता आपल्या घरच्या घरी असं हे कुशन तयार झालेलं आहे. सुई दोरा कशाचाही आपण वापर केलेला नाही. अगदी कमी वेळेत आणि काहीच खर्च नाही आहे. घरच्या घरी असं कुशन जरूर तुम्ही बनवा.
पहा, अशा पद्धतीचे आपण दोन कुशन अगदी घरच्या घरी सुई दोऱ्याचा वापर न करता केवळ रबर बँड याच्या साहाय्यानं आपण हे कुशन बनवलेलं आहे. इथे मी रबर बँड वापरलेला आहे. जर तुम्हाला रबर बँड व्यवस्थित घालता येत नसेल तर इथं तुम्ही धागा वापरला तरी चालेल. धाग्याच्या साहाय्यानं आपण हे गुंडाळून घेतलात तरी चालेल. आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. तुम्हीही अशाच पद्धतीनं कुशन बनवा आणि कसे झाले हे सांगायला मात्र विसरू नका. चला, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. मस्त रहा, मजेत रहा, स्वस्थ रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा.